मी कुठलं स्वप्न दाखवत नाही मला कमी बॉलवर जास्त रन काढायची सवय मी मी कमी बॉलवरती जास्त रन काढणारा मी एक खेळा खेळाडू आहे त्यामुळं ह्या सुद्धा कामाला मराठवाड्याचं जे पाणी हक्काचं जाणार आहे त्या कामाला सुद्धा आदरणीय अर्चना काही खासदार झाल्यानंतर शंभर टक्के गती मिळणार आहे कुठे एखाद्याने फोन करून टाणी दिली आणि कुठे एखादी इष्टीत जागा दिली कळला सर मी त्या दिवशी भाषणात बोलले कोण कोणाला कशासाठी फोन करते त्याच्यामुळं जा फोन सगळ्यालाच येत मी मित्रांनो कुणाला येत नाहीत फोन तुम्ही इथं सगळेजण बसलेत सगळेच बसलेत प्रत्येक माया मायाबरोबर एकदा दोनदा दहा दहा शंभर पाच पाचशे वेळेस संपर्क गा। आलाय आलाय का नाही किती फोन होतात सकाळ संध्याकाळ संध्याकाळपर्यंत माय सांगा

व्हिडिओज करून पाठवत नाही नाहीतर रेकॉर्डिंग करून पाठवत अरे अरे सकाळी सव्वा सहाला मला फोन येतात सव्वा सहा वाजल्यापासून मी नगर चौक असल्यापासून भाऊ माझ्या नळाला पाणी आलं नाही तेवढं वा ओपनरला पाठवतो पाहिजे बाबा तिथं म्हणलं लगेच भाऊ कचऱ्याची गाडी आली नाही लगेच विचारत आला रोज पंधरा वीस फोनचा का सकाळ असतात माझ्या काय मी गाडी रेकॉर्डिंग करून पाठवतो अरे पोलीस स्टेशनचा घोटाणा आहे तहसीलचा आहे पंचायत समिती आहे कृषी खाता आहे बँक आहे किती जणांना आज कर्ज प्रकरण करून देतात पट्ट्यानं हजारो प्रकरण शेतकऱ्याचे एकोणीसशे कोट रुपयाचं शेतकऱ्याला वाटप केलेला पहिलं नाही का आणि एका बाजूला बँक वाचवणारा या ठिकाणी कार्यकर्ता तुमच्या समोर उभा आहे बँक वाचवणारा आणि एका बाजूला बँक पुढवणारी माणसं एका बाजूला आहे विचार या ठिकाणी करा कधी अहो ह्यांना जर फोन केला पहिला असं असं माझं पेशंट ऍडमिट आहे दोन हजार रुपये कमी पडल्यात नॉट रिचेबल असतं नॉट रिचेबल करा बरं तुम्ही करा एक फोन आणि असं असं दवाखान्यात दोन हजार रुपये लागायचे म्हणायचे कसं येते फोन परत उचलतं का बघा आणि काम करण्याची पद्धत माणसं किती काम सकाळपासून जर अकॉर्डिंग केलं तर एखादा मालिकात निघेल असली सुद्धा काम मी कधी सांगितलं म्हणजे आणि खरंच उमेदवारी घेत असताना मित्रांनो मी शंभर टक्के जबाबदारी पत्करली आहे काळजी काही नका काही खासदार सांगितलं